नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छाही असते आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण दिवस रात्र काबाड कष्ट करत असतो, जेणेकरून आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात. परंतु काही वेळा या इच्छा अपूर्ण राहतात, म्हणजेच त्यामध्ये काही ना काही बाधा उत्पन्न, अडचणी निर्माण होतात आणि ही आपली इच्छा अपूर्ण राहते. हा व्हिडिओ तुम्ही रील्समध्ये पाहत असाल आणि संपूर्ण माहिती समजली नाही तर याचा पूर्ण व्हिडिओ आमच्या पेजवर तसेच यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. मित्रांनो, श्रावण महिना सुरू झालेला आहे. सोमवार हा महादेवाचा दिवस आहे. आपला सर्वात पवित्र श्रावण महिना सुरू झाला आहे. या महिन्यात आपण काही अवश्य गोष्टी आवर्जून केल्या पाहिजेत. बरेच जण उपवास करतात, तर आज मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर यामुळे तुमच्या मनातील इच्छा या 7 दिवसामध्ये पूर्ण होतील. आणि तर हा जो उपाय आहे, हा उपाय करीत असताना आपण अगदी मनाभावाने आणि श्रद्धेने करायचा आहे. तर मित्रांनो, प्रत्येकालाच आपली इच्छा पूर्ण व्हावी असे वाटत असते. हा उपाय तुम्ही श्रावण महिन्यामध्ये कधीही करू शकता. तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये हा उपाय करायचा आहे. तुम्हाला शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे आणि घरातील देवदेवतांची व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे. नंतर शिवलिंगावरती तुम्ही बेलपत्र, पांढरी फुले अर्पण करायची आहे. त्यानंतर तुम्हाला आपल्या मनातील इच्छा महादेवांना बोलून दाखवायची आहे आणि 1 रुपया शिक्का तुम्हाला महादेवाच्या मंदिरात ठेवायचा आहे किंवा तुम्ही शिवलिंगावरती देखील ठेवू शकता. रात्रभर तुम्ही तो शिक्का तिथेच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हा शिक्का तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. मित्रांनो, आपली जीवन मनातील इच्छा अपूर्ण राहिली आहे ती या उपायामुळे नक्कीच पूर्ण होईल. परंतु हा उपाय तुम्हाला अगदी मनाभावाने करायचा आहे, श्रावण महिन्यातच करायचा आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.